अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 10 लाख रुपयांची मदत, मंत्री गिरीश महाजन. काल सकाळी मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड शहराच्या जवळ 9:30च्या सुमारास बस व ट्रक यांच्यात भीषण अपघात होऊन 4 जणांचा मृत्यू झाला, तर 9 जण गंभीर जखमी आहेत, तर 31 जण किरकोळ जखमी आहेत. यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी घटनास्थळी रुग्णालयाला भेट देऊन रुग्णांची विचारपूस करून मृत रुग्णांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 10 लाख रुपये व जखमींना प्रत्येकी 5 लाखाची मदत करण्यात येईल. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे रुग्णांची गैरसोय झाल्याने तेथील लोकांच्या तक्रारीवरून हॉस्पिटलचे इन्चार्ज डॉक्टर आव्हाड यांना सस्पेंड करण्यात येईल असं घोषित केलं.
ते आज सकाळी वसई जळगाव, जळगाव वसई अशी महामंडळाची बस निघालेली होती आणि सकाळी जवळपास 9च्या सुमारास चांदवड शहरामध्येच जवळच एक मोठा भीषण अपघात झाला. एक ट्रकला ओव्हरटेक करत असताना पुन्हा ट्रकने गाडीमध्ये घातली आणि मग डिव्हायडर आणि ST दोघांमध्ये त्या ठिकाणी घासली गेली आणि ॲक्सिडेंट झाला. आणि त्यात STतले जवळपास 45-50 प्रवासी बसमध्ये होते आणि सर्वच इंज्युअर्ड झालेले आहेत. जवळपास काही गंभीर आहेत, काही किरकोळ दुखापत झालेली आहे आणि 4 जे प्रवासी होते ते या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत आणि अजूनही 2 ते 3 पेशंट हे गंभीर आजारी आहेत. त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. काही मालेगावला आहेत, काही खाजगी रुग्णालयामध्ये आहेत. पण 4 कॅज्युअल्टी, 4 डेथ या अपघातामध्ये त्या ठिकाणी झालेल्या आहेत. नुकतंच मी या ठिकाणी येऊन सर्व पाहणी केली. सकाळपासून सर्व पोलीस असतील, अधिकारी असतील, प्रांत, तहसीलदार, डॉक्टर सगळे या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. सर्वांची त्या ठिकाणी शुश्रूषा होते आहे. पण जे सिरियस आहेत त्यांना इथून चांदवडला सुद्धा मालेगावला ठेवलेलं आहे आणि काही खाजगीमध्येही आहेत. मला वाटतं त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी योग्य पद्धतीने सुरू आहेत. अजूनही काही गरज असेल, कुठे हायर सेंटरला पाठवायचे असेल तर निश्चित आपण त्या ठिकाणी पाठवू.
भाऊ, जवळपास या महिन्यावरती 5 ते 6 अपघात झाले, मोठे प्रमाणात अपघात झाले. त्याच्या दोन गोष्टी प्रकर्षाने होत्या. एक म्हणजे वाहन चालकाचा वेग खूप जास्त असतो आणि बसची संख्या ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मोडकळीस आलेली आहे.
नाही, मोडकळीस नाही. मी आता ड्रायव्हरही चालक आपल्या समोर या ठिकाणी आहेत. मी आपल्या समोरच त्यांना विचारलं, ते म्हणले ट्रक चालली होती आणि मी तिला ओव्हरटेक करत होतो आणि ट्रकने अचानक पुन्हा गाडी उजव्या बाजूला त्या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे एका बाजूला डिवायडर होतं, एका बाजूला ट्रक होती. म्हणजे दुर्लक्षामुळे जे झालेलं आहे, म्हणजे तिथे किती हळू का जोरात असेल हा विषय नाही आहे, पण एकदा साईड दिल्यावर किंवा त्याचं लक्ष नसेल आणि जागा असेल, स्पेस असेल आणि म्हणून बसवाल्यांनी तिथे ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला आणि ट्रकने पुन्हा गाडी राईट साईडला वळवली, त्यामुळे डिव्हायडर आणि ट्रकच्या मध्ये ती गाडी घासली गेली आणि त्यात हा दुर्दैवी प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. आणि खरोखर अतिशय दुर्दैवी घटना आहे की अगदी 4 वाजता म्हणजे 4 प्रवासी त्यामध्ये आता दगावलेले आहेत आणि एक दोन अजूनही सिरियस आहेत, गंभीर आजारी आहेत, त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी सुरू आहेत.
बसेस अतिशय जुन्या झालेल्या आहेत.
एसटी खूप जुन्या झाल्या आहेत, कारण की अपघातांचे प्रमाण वाढले आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्येही खूप अपघात झाले. 3 दिवसापूर्वी एक बस आग पण लागली होती. तर बस जी आहे ते जुनाट झाले, त्यामुळे अपघातांची संख्या वाढली.
नाही, आजची परिस्थिती बघता मी आपल्याला पुन्हा सांगेल की ट्रकच्या चालकाच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार झालेला आहे. त्यांनी साईड दिल्यावर किंवा जागा असताना सुद्धा बस जर त्याला ओव्हरटेक करते आणि तो पुन्हा पूर्ण गाडी दाबून, म्हणजे ते डिव्हायडर आणि बसच्या मध्येच ती बस ट्रकच्या आणि डिव्हायडरच्या मध्येच ती बस दाबली गेलेली आहे आणि त्यात हा अपघात झालेला आहे. त्याच्यामुळे बस जुनी नवीचा हा विषय नाही, पण असेल, आपण म्हणत तसंही असेल, कदाचित काही गाड्या जुन्याही असतील, नव्या पण गाड्या आता येत आहेत, आलेल्या आहेत ताफ्यामध्ये, परंतु ड्रायव्हरच्या दुर्लक्षामुळे ट्रकच्या हा अपघात प्रथमदर्शी झालेला या ठिकाणी दिसतोय.
वेग मर्यादेवरती भविष्यात काही आवाहन करणार होते वाहन चालकांना?
नाही, आता वाहन चालकांना ट्रकचा आता लोडेड ट्रक होता म्हणताय, त्याचा स्पीड किती असेल, किंवा बसही भरलेली होती, तिचाही ट्रक एकदम एकशे, म्हणजे मला नाही वाटत की फार 100च्या स्पीडने बस चालली असेल का काय असेल, आता ती चौकशी तीच कळेल. परंतु ट्रक ड्रायव्हर जो होता त्याच्या दुर्लक्षामुळे त्यांनी मागे आरशात बघितलंच नाही की अर्ध्यापर्यंत बस आलेली आहे आणि त्यांनी डायरेक्ट राईट साईडला पुन्हा ते आपलं जे स्टेअरिंग फिरवलं आणि त्यामुळे तिकडनं डिवायडर, इकडनं ट्रक, असा सँडविच अगदी आपण ज्याला म्हणतो तसं या बसचं झालेलं आहे आणि त्यामुळे अपघात घडलेला आहे.
शासनाकडून अपघातातील मृतांना काय मदत?
मृतांना काही मदत,
अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, 4 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. ST महामंडळाची गाडी असेल तर त्याला नियम आहेत, ठरलेला आहे, 10 लाख रुपये मृतांना त्या ठिकाणी तात्काळ दिले जातात. जे गंभीर जखमी आहेत त्यांच्यावर खूप आता शुश्रूषा करावी लागणार आहे, हातपाय गमावलेला आहे किंवा परमनंट काही डिसेबल झाले तर त्यांना 5 लाख रुपये त्या ठिकाणी जातात. अजून तशी परिस्थिती बघून त्या ठिकाणी त्यांना 2 लाख 2.5 लाख अशी मदत त्या ठिकाणी केली जाते. पण निश्चित या सर्व रुग्णांची काळजी आम्ही घेतोय. मी सकाळी मी नाशिकला तो मला कळाल्याबरोबर मी सर्व डॉक्टरांशी बोललेलो आहे, सर्व अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. मला वाटतं सगळ्या पद्धतीने आम्ही काळजी रुग्णांची या ठिकाणी घेतोय. अजूनही आवश्यकता असेल तर आपण त्यांना हायर सेंटरला नाशिकला पाठवू, नाशिकला होत नसेल तर मुंबईला सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना पाठवू.
तातडीच काही मदत देणार?
तातडीची मदत सांगतो मी मला, जे मयत झालेले आहेत त्यांना 10 लाख रुपये, जे आता सिरियस आजारी आहेत, गंभीर आजारी आहेत किंवा त्यांच्यावर आता शस्त्रक्रियेची गरज आहे किंवा खर्च लागणार आहे, तर त्यांना आपण 5 लाख रुपये त्या ठिकाणी तात्काळ देतोय. ते थोडे कमी दुखापत झालेली आहे त्यांना 2-2.5 लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी मदत दिली जाते.
याच्यामध्ये टोटल आमच्याकडे जे अद्यावत माहिती आहे त्याच्यामध्ये 45 रुग्ण आमच्याकडे आलेले आहेत. त्याच्यामध्ये 3 लोक, 2 लोक जे होते तिथं स्पॉट्सवरच डेड बॉडीज आढळल्या आहेत आणि एक जे होतं प्रायव्हेटला रेफर केलं होतं, तिथून परत डेथ झाल्यामुळे आमच्याकडे तिसरी बॉडी आली आहे. तर एकूण आता संख्या जी आहे ॲट प्रेझेंट ती 3 डेथ झालेल्या आहेत आणि टोटल 45 पेशंट आहेत. आमच्याकडे सिव्हिलला जे आले ते 35 पेशंट होते. त्याच्यामधले जे क्रिटिकल होते ते आम्ही सॅग्रिगेट करून बाकीच्यांना जिथं रेफर टू हायर सेंटर होतं त्यांना सिव्हिलला आणि मालेगावला तिथं वॉर्ड्स आम्ही तयार करून इमर्जन्सी त्यांना सर्व्हिसेस मिळाव्या म्हणून तशी तयारी करून तिकडे रेफर केले.
बाकीचे पेशंट इथं स्वतः आम्ही स्टेबल करून हे केलं आहे. बाकीच्यांना मायनर इंजुरीज आहेत आणि ते आम्ही बऱ्यापैकी आता सेटल करत आहोत.
बाहेर जे रेफर केले ते का केले, काय कारण?
इमर्जन्सी आता जसं एक हेड इंजुरीचे मेन कॉम्पोनंट होते, ते आपले SDHला ती फॅसिलिटी हेड इंजुरीची आणि न्यूरोसर्जन्स उपलब्ध नसल्यामुळे त्यांना रेफर केले.
का इथं का उपलब्ध नाही?
आणि नाही, तर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला ते सुपर स्पेशालिटीचे पदं जे असतात ते फक्त आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला जिल्हा लेवललाच मंजूर असतात, ते इकडे पदं मंजूर नसतात. त्यामुळे हेड इंजुरीचं युनिट आणि जे सब्जेक्ट स्पेशालिस्ट असतात ते सगळे आपल्याला डिस्ट्रिक्ट लेवललाच मिळतात.
सर,
त्यामुळे इमिजिएटली प्रायमरी ट्रीटमेंट देऊन आम्ही रेफर केले.
पेशंटला फक्त मलमपट्टी देऊनच बाहेर पाठवले गेले असे नागरिकांची तक्रार आहे. काय सांगा?
आता जी सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहे सध्या स्थितीमध्ये ह्युमन रिसोर्स इन्फ्रास्ट्रक्चर वाईज वगैरे आम्ही आमच्या परीने प्रयत्न करून बाकीचे पेशंट जे होते रेफर करण्यासारखे की ज्यांना मेजर सर्जरीज किंवा ट्रीटमेंट लागणार होते ते आम्ही सिव्हिलला, नाशिकला आणि मालेगावला
तुमच्या पर्याने जो प्रयत्न करणार आहे, परंतु इथं इतका मोठा ट्रामा केअर सेंटर आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे आणि तुमच्या पर्याने म्हणता, याचं काय?
ट्रॉमा केअर सेंटर हे मला वाटतं 10-12 वर्षापूर्वी बांधण्यात आलेलं आहे. त्याचे पदं पार्शली भरलेले आहेत आणि बऱ्यापैकी जे सब्जेक्ट स्पेशालिस्ट आहेत ते रिक्त आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे वारंवार फॉलोअप घेतो आहोत. त्याच्यामध्ये सब्जेक्ट स्पेशालिस्ट लोकांना आता मेगा भरतीही झाली, त्याच्यामध्ये लोक आम्हाला मिळाली होते, सरकारने पोस्टही केले होते, पण अडचण अशी होती की लोक परत ते पेरिफेरी म्हणजे असल्यामुळे, तालुका लेवलचे असल्यामुळे सब्जेक्ट स्पेशालिस्ट लोक जरा जॉईन व्हायला रिलक्टंट असतात.
अपघात होता तरी तुमचे कर्मचारी त्वरित तिथं उपलब्ध नसतात, काय सांगाल याच्यावर?
ऑलरेडी आम्हाला मागेही तक्रार प्राप्त होती, त्याच्या अनुषंगाने आम्ही इन्क्वायरी केलेली आहे.
तक्रारच घेणार का सर याच्यावर काय तुमचं?
आज याच्यामध्ये जे आम्हाला त्रुटी आढळतील त्याच्यामध्ये जे लोक गैरहजर होतील त्यांच्यावर आम्ही ॲक्शन इमिजिएटली घेणार आहोत.
आज मेन डॉक्टर नव्हते जे या हॉस्पिटलचे इन्चार्ज आहे.
त्यांच्यावर पण आम्ही कारवाई प्रस्तावित करू.
काय कारवाई करणार?
आम्ही मोस्टली सस्पेन्शनचा प्रस्ताव पाठवू, कारण त्यांना मागच्या इन्क्वायरीमध्ये ऑलरेडी आम्ही त्यांना ताकीद दिली होती. इन्क्वायरी कमिटीने ते इन्क्वायरी करून गेले होते. मी 4-5 व्हिजिट्स केल्या होत्या.
कर्मचारी निवासस्थानी राहत नाही, याच्यावर काय घेणार?
त्यांच्यावर ऑलरेडी आम्ही कारवाई केलेली आहे. मागच्या वेळेसच आम्ही त्यांच्याकडनं पगार वसूलही केली होती, त्यांनाही आम्ही मेमो काढले आहे, ताकिदी दिलेली आहे आणि आता आज जे आढळतील की जे हेडक्वार्टरला नव्हते त्यांच्यावर परत आम्ही आता ॲक्शन घेणार आहोत.
Lokmanya 24 news, Chandwad.